तर हाके विरुद्ध मराठा तरुण हा सगळा वाद झाला आणि हा वाद कव्हर करणाऱ्या पत्रकारांसोबत सुद्धा पुणे पोलिसांनी आरेरावी केली आहे. पुढारी न्यूजचे पत्रकार ज्ञानेश्वर चौतमल यांना पोलिसांनी धक्काबुक्की केली. पुण्यातील कोंढवा पोलिसांचा हा उद्दामपणा कॅमेऱ्यात चित्रित झालाय. पत्रकार ज्ञानेश्वर चौतमल यांच्यासोबत पोलिसांनी अरेरावी केली. ही दृश्य सध्या आपण बघतोय. काळ्या रंगाच्या शर्टमध्ये आपण पुढारी न्यूजचे पत्रकार आमचे प्रतिनिधी आहेत पुण्याचे ज्ञानेश्वर चौतमल, पाहू शकतोय पोलिसांनी कशी अरेरावी केली. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या सगळ्या संदर्भात बोलूया. ज्ञानेश्वर, काय नेमकं घडलं होतं काल जेव्हा हा सगळा प्रकार, ही सगळी घटना कव्हर करायला तुम्ही प्रत्यक्ष पोलीस स्टेशनमध्ये गेला होता तेव्हा?
मूळ घटना जी आहे ती आपण सगळ्यांनी बघितली की मराठा तरुणांनी दावा केला होता, जरांगे समर्थकांनी दावा केला होता की हाके हे दारू प्यायलेले आहेत आणि शिवीगाळ करतायत.
हम्म जी
हा एकीकडे दावा आरोप होत असताना हाकेंची नेमकी बाजू काय आहे हे जाणून घेण्याचा आपला प्रयत्न होता आणि त्यासाठी आपण जेव्हा कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलो तेव्हा कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये जरांगे समर्थक होते, त्यासोबतच लक्ष्मण हाके त्या ठिकाणी होते.
हम्म
एक बाजू जी आहे ती सतत पुढे येत होती जी हाकेंनी दारू पिल्याची होती, तसा आरोप त्यांच्यावर होत होता आणि म्हणून हाकेंचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण हाकेंना जेव्हा विचारत होतो तेव्हा मात्र तिथल्या कोंढवा पोलिसांनी पत्रकारांसोबत अर्थात माझ्यासोबत अन्य काही चॅनलचे प्रतिनिधी त्यांना देखील अशा पद्धतीनं दमदाटी करत बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि एकूणच या सगळ्या प्रकरणाला काल कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये मोठं तणावाचं परिस्थितीचं वातावरण निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळालं, ज्यामध्ये मोठ्या संख्येनं एकीकडे जरांगे समर्थक आणि हाके जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये होते तेव्हा दुसरीकडे पोलीस स्टेशनच्या बाहेर जरांगे समर्थकांची मोठी घोषणाबाजी सुरू होती.
हम्म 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 हम्म
कोंढवा पोलीस स्टेशनच्या परिसरातल्या रोडवरची लाईट देखील घालवण्यात आलेली होती, मोठा मॉब त्या ठिकाणी जमलेला होता.
हम्म
त्यानंतर लक्ष्मण हाके यांच्या वैद्यकीय तपासणीची जी मागणी केली जात होती त्यांना तिथून कोंढवा पोलीस स्टेशनमधून ससून रुग्णालयामध्ये आणलं गेलं आणि तिथे त्यांच्या रक्ताचे नमुने घेतले गेले. आता जरांगे समर्थकांचं असं म्हणणं आहे की पोर्शे कार प्रकरणात जशा पद्धतीनं रक्ताचे नमुने बदलले गेले तसे याही प्रकरणात जर रक्ताचे नमुने बदलले गेले तर तशी भीती जरांगे समर्थकांकडून व्यक्त होताना पाहायला मिळते आहे.
हम्म हम्म
पाहावं लागणार आहे काल हाकेंचे जे रक्ताचे नमुने घेतले गेले त्यामध्ये अल्कोहोलचं काही प्रमाण आढळतंय का, नेमकी काय परिस्थिती समोर येते, अहवालात नेमकं काय असणार आहे.
जी हम्म हम्म अगदी अगदी आणि ज्यांच्यासोबत हा सगळा प्रकार घडलाय ज्ञानेश्वर, ते स्वतः ओबीसी नेते लक्ष्मण हाके सुद्धा आपल्याशी जोडले गेलेले आहेत. हाकेजी, काल नेमकं काय घडलं होतं, दृश्यांमध्ये आम्हाला जे चित्र पाहायला मिळतंय त्या सगळ्या संदर्भात आपलं स्पष्टीकरण काय पुढारी न्यूजच्या माध्यमातून आपण सगळ्या जनतेला सांगू शकताय?
मी काल संध्याकाळी ज्यावेळी मी वॉकिंगला माझ्या घरापासून एक पाचशे ते हजार मीटर अंतरावरती मी गेलो होतो, पाच वाजताच मला दोन तरुणांनी येऊन मला भेटून गेलेले होते.
हम्म. हम्म.
आणि त्याच तरुणांनी मी ज्या कमानीमधून खाली येतो, ज्या वाटेनं मी खाली येतो, तिथं चार ते पाच फोर व्हीलर बोलवून जमाव जमवून माझ्यावरती मला अगोदर पकडलं त्यांनी.
हम्म. हम्म.
आणि माझ्याबरोबर त्यावेळी माझा गार्ड नव्हता किंवा कॅनवाईची गाडी नव्हती, अंधार पडलेला होता.
हम्म.
मी घरी जा म्हणून सांगितलं. मित्राच्या घरून मी खाली येत असताना यांनी मला दोन्ही बाजूनी पकडून माझ्याकडून काही वधवून घेण्याचा प्रयत्न करत होते आणि परत शूट करत होते, लाईव्ह करत होते.
हम्म.
आणि हा खरं तर दोन्ही हात पकडून मानगोटीला पकडणं हा खरं तर जीव घेणा हल्लाच, कारण ते सर्व मीडियाद्वारे तुम्ही त्यांनी लाईव्ह केलेलं आहे.
हम्म. हम्म.
ही सर्व परिस्थिती म्हणजे हे शॉकिंग आहे, मानसिक आघात करणार आहे.
हम्म.
जे जो माणूस संविधानाच्या भाषेनं बाजूने बोलतोय, जो माणूस हक्क अधिकाराविषयी बोलतोय, जो माणूस जो माणूस ओबीसींची भाषा बोलतोय, भटक्या विमुक्तांच्या आरक्षणाबद्दल बोलतोय, त्या माणसाला त्या माणसाचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न आहे.
जी. हम्म. हम्म.
आणि माझी माझ्यावर जर कोण दारू पिल्याचा आरोप करत असेल तर माझा मी कालचंच सोडा, गेल्या एक वर्षभराच्या कालावधीमध्ये जरी मी कुठं कुठल्या हॉटेलमध्ये, कुठल्या बारमध्ये किंवा कुठं एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात जरी मी कुठं सापडलो असेल तर मी यांचं म्हणेल ते ऐकायला तयार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशी माझी कुठलीही बॅक हिस्ट्री नाही आणि कुठलंही मी ड्रिंक घेत नाही, तरीही अशा पद्धतीनं माझ्या तोंडी ड्रिंक घातलं जात आहे.
हम्म. बर.
मला या गोष्टीची खरं तर मला कीव करावीशी वाटते या सगळ्या लोकांची, कारण शेवटी मेडिकल माझं ब्लड घेतलेलं आहे, पोलीस माझ्या बरोबर होते, मी तिथून कुठं पळून गेलो नाही, पळून जाण्याचा प्रयत्न केला नाही, तरी लोकांनी अशा पद्धतीचे आरोप करणं आणि मीडियाद्वारे पण या गोष्टी महाराष्ट्रासमोर जाणं हे खरं तर ओबीसींचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न आहे असं मला वाटतंय.
हम्म हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बर, हाकेजी, पण दृश्य जी आम्हाला दिसत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी हेच भासवण्याचा प्रयत्न आहे असं तुमचं म्हणणं आहे का मग, की तुमच्यावर थेट दारू प्यायल्याचा आरोप केला गेला, तुम्ही धक्काबुक्की केली, शिवीगाळ केली असा आरोप आहे?
हात पकडल्यानंतर दोन दोन्ही हात पकडल्यानंतर शर्टाची दोन बटणं निघाल्यानंतर ते दृश्य कसं दिसतं?
हम्म.
बरं, त्यानंतर मी अर्ध्या पाऊण तासातच मी पोलीस स्टेशनमध्ये आहे
हम्म.
आणि त्याच वेळी माझी टेस्ट झालेली आहे, सगळ्या ब्लड टेस्ट झालेले आहेत, युरिन टेस्ट घेतले, सगळं घेतलेलं आहे आणि त्यातून सत्य पुढे येईलच.
हम्म. या सगळ्या टेस्टसाठी तुम्ही सहकार्य केलं?
सर्व सहकार्य केलेलं आहे,
हम्म.
तुम्ही डिपार्टमेंटला विचारू शकता.
बरं, मग आता आत्ताच्या क्षणाला नेमका काय तुमचा आरोप आहे? ज्या पद्धतीनं तरुणांनी तुम्हाला थांबवलं, त्यांचं असं म्हणणं आहे, पुढारी न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितलं की आम्हाला फक्त त्यांच्याशी दोन मिनिटं बोलायचं होतं, पण त्यांनी अरेरावी केली, धक्काबुक्की केली आणि शिव्या दिल्या.
पंचवीस माणसाचा मॉब आणि टू व्हीलरवरून आम्ही दोघ जण येत होतो.
हम्म.
मग पंचवीस माणसाचा मॉब अरेरावी करू शकतो का आणि दोन माणसं अरेरावी करू शकतात का?
हम्म.
याचं ते आहे ना, लाईव्ह केलेलं आहे त्यांनी, त्यामुळे त्याचा त्याचा खरं तर त्याचा तपास झाला पाहिजे त्या लाईव्हचा.
हम्म हम्म मराठा मराठा तरुण असंही म्हणतात हाकेजी की तुम्ही लगेच फोन केला, तुमच्या काही बांधवांना बोलवलं आणि काठे घेऊनच ही मुलं आली, त्याचे व्हिडिओ आहेत आमच्याकडे, असा दावा आहे त्यांचा.
आणि मग दिसत असेल ना सीसी सीसीटीव्ही मध्ये, कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल ना, मला पकडलेलं तेवढं लाईव्ह होतं, मग मला माझ्या बाजूने कोण माणसं आली असतील तर त्याचं पण लाईव्ह असेल ना त्यांच्याकडं.
हम्म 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 बरं, आत्ताच्या क्षणाला तुमचं काय नेमकं म्हणणं आहे, मग काय तुम्ही आवाहन कराल पोलिसांना, सरकारला या सगळ्या संदर्भात या घटनेनंतर?
माझ्या जर जीवाला काही बरं वाईट झालं तर आम्ही आम्ही तर गोळ्या खायलाही तयार आहोत, तलवारीचे वार झेलायला तयार आहोत, जीव गेला तरी चालेल, पण संविधानाच्या बाजूने आम्ही उभे राहणारे आहोत.
हम्म हम्म
आणि असल्या झुंडशाहीला, दडपशाहीला आणि अशा भामटेगिरीला मी अजिबात घाबरणारा नाही.
हम्म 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 हम्म
संविधानाची भाषा आणि वंचितांची, शोषितांची भाषा मी बोलत राहणार.
हम्म
आणि मला कल्पना आहे या गोष्टींची, हे काय करू शकतात, पुढे जाऊन काय करतील, या सगळ्या गोष्टींची कल्पना आहे मला.
हम्म
पण माझ्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याला शासन जबाबदार असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जबाबदार असेल.
तुम्ही म्हणताय जीवाचं बरं वाईट झालं तर जबाबदार कोण असेल किंवा काही संकेत देण्याचा तुमचा प्रयत्न आहे का? रोख कोणाकडे आहे नेमका?
रोख शासनाला कळालं पाहिजे. पाच वाजता तो व्यक्ती येऊन जातो. बरं, याच्या अलीकडं मला एक सांगा, माझं उपोषणाचा सहावा सहावा दिवस होता.
हम्म
सहाव्या दिवशी रात्री दीड वाजता ज्यावेळी तरुणांनी माझ्या, मी जिथं उपोषणाला बसलोय तिथं चार तरुणांनी उपोषणाला बसलेल्या ठिकाणी शिरण्याचा प्रयत्न केला होता. त्या लोकांना पकडून आम्ही एसपींच्या हातामध्ये दिलेलं होतं, पोलिसांच्या हातात दिलेलं होतं.
हम्म हम्म हम्म
त्याच्यावर जर कारवाई झाली असती तर कालची घटना घडली नसती.
बर
त्यामुळे ही गोष्ट कालचीच नाहीये, ही गोष्ट गेल्या आठवड्याभरापासूनची ही ही रिॲक्शन आहे, कालची गोष्ट नाहीये.
जी जी
हे पूर्वनियोजित हा कट आहे.
हम्म
मते नावाचा माणूस आणि एक दुसरा माणूस, त्या माणसाने मला दोन दिवसापूर्वी व्हॉट्सअप कॉल केलेला होता.
हम्म बर
देशमाने नावाचा जो अमित देशमाने नावाचा मुलगा आहे, याच माणसानं मला दोन तीन दिवसापूर्वी व्हॉट्सअप कॉल केलेला होता.
हम्म
माझ्याकडे आहे ते रेकॉर्ड सर्व.
हम्म हम्म
त्यामुळे हा पूर्वनियोजित कट आहे.
जी
आणि मी खोटं बोललो तर मेडिकल अथवा इलेक्ट्रॉनिक वस्तू खोट्या नाही बोलणार.
बर जी निश्चित. लक्ष्मण हाकेजी धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिलीत यासाठी. आपण पुण्यातली ही बातमी बघतोय. जो सगळा प्रकार घडला, मराठा तरुण म्हणजे मराठा आंदोलक तरुण आणि लक्ष्मण हाके यांच्यामध्ये जो वाद झाला तो कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला. ही सगळी घटना कव्हर करण्यासाठी हाकेंचं याबाबत नेमकं म्हणणं काय आहे हे विचारण्यासाठी आणि ते अर्थात जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी जेव्हा प्रतिनिधी आमचे प्रतिनिधी तिथं पोहोचले तेव्हा ज्ञानेश्वर चौतमल जे आमचे पुण्याचे प्रतिनिधी आहेत त्यांना धक्काबुक्की करण्यात आली, अरेरावीची भाषा केली गेली. पुन्हा एकदा प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडे आपण जाणार आहोत. ज्ञानेश्वर, आता नुकतंच आपण हाके काय म्हणाले ते ऐकलं, या सगळ्या संदर्भात नेमकं काय सांगता येऊ शकतं, त्यांचा रोख कुणाकडे आहे हे आपल्याला थेट समजतंय. त्यांनी आव्हान केलेलं आहे असे पूर्वनियोजित कट पुन्हा केले जाऊ नयेत असं त्यांचं म्हणणं आहे.
अ, यातल्या आता दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे पोलिसांमध्ये, कोंढवा पोलिसांमध्ये हाकेंनी जी तक्रार दिलेली आहे ती, त्याच्यासोबतच जी अ, मराठा तरुणांनी हाकेंच्या विरोधात दिलेली तक्रार आहे ती, या दोन गोष्टी समोर जर आल्या तर एकमेकांविरोधातलं त्यांचं कायदेशीर म्हणणं काय आहे हे स्पष्ट होईल.
हं. हं.
पोलिसांकडून आपण या दोन्ही गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न केला, पण अद्याप पोलिसांकडून अ, दोन्ही तक्रारी ज्या आहेत अ, त्या तक्रारींमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हे सांगितलं जात नाही.
जी.
सगळ्यात महत्त्वाचं, ससूनमध्ये रात्री मध्यरात्री जी अ, वैद्यकीय तपासणी हाकेंची झाली त्या अहवालामध्ये नेमकं काय आहे अ, त्याचा तपशील, तो अहवाल समोर येणं तितकंच महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
त्यानंतर या सगळ्या प्रकरणातल्या ज्या गोष्टी आहेत त्या आणखी स्पष्ट होऊ शकतात. अ, पाहावं लागेल पोलीस स्टेशनमध्ये ज्या तक्रारी दिल्या त्या पोलीस स्टेशनमधल्या तक्रारीत नेमकं काय लिहिलं गेलंय.
हं. हं.
दुसरं महत्त्वाचं, ससूनमध्ये जी वैद्यकीय तपासणी हाकेंची झाली त्यामध्ये रक्ताचे जे नमुने घेतले गेले त्या अहवालामध्ये नेमकं काय समोर येत आहे.
जी, आणि हे प्रत्यक्ष अहवाल समोर येतील तेव्हा पुढचे तपशील तुमच्याकडून घेऊच. धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या तपशिलांसाठी.